नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुम्हाला अत्यंत आनंदाची एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघा. नक्कीच तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि एक महत्त्वपूर्ण अशी बातमी घेऊन आलेलो आहे. बातमी काय आहे पहा, पोलीस भरती याचं मोफत प्रशिक्षण जे विद्यार्थी करणार आहेत, जे शासनामार्फत आयोजन केलं जातं आणि साधारणतः विद्यार्थ्यांना त्यामधून 72,000 विद्यावेतन मिळणार आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे जे विद्यार्थी BARTI असेल, त्यानंतर जे RT असतील याच्याशी संलग्न आहेत, अशा विद्यार्थ्यांनी तर नक्कीच या पूर्ण व्हिडिओचा फॉलोअप घ्या आणि तुमच्या नंतर काय कारवाई करायची आहे या संपूर्ण डिटेल्समध्ये आपण जाणार आहोत. पहा, एक एक गोष्ट सर्वप्रथम जाणून घेऊयात की आपल्यासाठी माहिती काय आलेली आहे. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधक व प्रशिक्षण संस्था BARTI Pune queen garden camp या अंतर्गत, म्हणजे इथून आपल्याला एक महाराष्ट्र शासनामार्फत एक निवेदन प्राप्त झालेलं आहे, एक फॉर्म माहिती पुस्तिका प्राप्त झालेली आहे की ज्यामध्ये आपण बघतोय, आपण वेबसाईट सुद्धा नमूद केली गेलेली आहे. त्या वेबसाईटमध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी आपल्याला संपूर्ण पाहायला मिळतील. अगोदर आपल्याला आलेली माहिती बघूयात. BARTI व RT या संस्थामार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवार, म्हणजे हे दोन आरक्षणाशी निगडीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पात्र व इच्छुक उमेदवारांकरता पोलीस व सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम ज्यासाठी अनिवासी करिता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत, म्हणजे एक आलेलं पत्रक आहे. BARTI व RT या संस्थामार्फत त्यांच्या लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासाकरता विविध प्रकल्प योजना राबवल्या जातात. हे तर आपल्याला माहिती आहे, इथून अगोदरही आपल्याला या संदर्भामध्ये डिटेल दिल्या गेलेल्या आहेत. तसेच सदर संस्थांचा लाभार्थी गटातील युवक आणि युवतींकरता विविध स्पर्धा परीक्षा व पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवल्या जातात. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, तर BARTI मार्फत किंवा RT मार्फत शासनामार्फत विविध प्रशिक्षण शिबिर राबवलं जातं, जे पोलीस असेल किंवा सैनिक असेल यांच्यासाठी अनिवासी प्रशिक्षण कार्यक्रम. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता हे जे विद्यार्थी याच्यासाठी पात्र आहेत त्यांच्यासाठी काय करायचं आहे, सदर योजनेचं सविस्तर तपशील जर जाणून घ्यायचा असेल तुम्हाला आणि कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहे ह्या संपूर्ण डिटेल्स मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. यासाठी ही दिलेली वेबसाईट नमूद करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरती जाऊन हा फॉर्म अपलोड करायचा आहे आणि या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. बघा, नुकतीच आलेली यामध्ये पात्र व इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक अर्हता, आरक्षण व CET मधील प्राप्त गुणानुसार, म्हणजे जी CET exam होणार आहे त्याच्यामध्ये मिळालेले मार्क हे संपूर्ण गुणांद्वारे निवड अंतिम अधिकारी स्पर्धा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सनियंत्रित व अंमलबजावणी समितीकडे राहतील, म्हणजे तो अधिकार पूर्णतः त्या समितीकडे राहील असं नमूद केलेलं आहे. स्वाक्षरी सुनील वारे महासंचालक, बार्टीचे महासंचालक यांच्या मार्फत आपल्याला ही सगळी जी आलेली पत्रक आहे ते आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधक प्रशिक्षण संस्था बार्टी मार्फत विविध ज्या काही योजना त्यांची अंमलबजावणी केली जाते, आपल्याला तिथे दिलेला आहे विविध योजना, त्यांचा कालावधी म्हणजे मागे आता ही आहे 2024 आणि 25, आपल्याला पत्रकामध्ये आता किती विद्यार्थी वगैरे आहेत त्या सगळ्या गोष्टी नमूद केल्या जातील. पण पूर्वी जी 2025 ला जी झालेली प्रशिक्षण शिबिर आहे त्यामध्ये मग वेगवेगळी आपल्याला योजना दिसत आहेत. दिल्ली येथील कोचिंग संस्थान आहे, UPSC मार्फत 11 महिन्याचा कालावधी होता, 300 विद्यार्थ्यांना लाभार्थी त्या अंतर्गत होते, मोफत प्रशिक्षण होतं, विद्यावेतन होतं 13,000 प्रति माह प्रति विद्यार्थी, त्यासाठी 18,000 प्रति विद्यार्थी एक वेळ आणि प्रवास खर्च 10,000 या पद्धतीने त्या योजनेचा लाभ. आता त्यानंतर वेगवेगळे आहेत, UPSC नागरी सेवा प्रशिक्षण पूर्वतयारी 11 महिन्याची 70 लाभार्थी, त्याच्यात तुम्हाला विद्यावेतन सुद्धा दिसतंय. पुढे भारतीय प्रशासकीय सेवा प्रशिक्षण केंद्रामध्ये UPSC नागरी सेवा प्रशिक्षण देणे हा सुद्धा 11 महिन्याचा, त्याच्यामध्ये कोणकोणते किती महिने कशासाठी आहे ते पण दिलेलं आहे. 60 विद्यार्थ्यांची निवड आणि विद्यावेतन त्यांना किती, बाकीच्याही आहेत. पण आपल्या दृष्टीने महत्वाचं काय आहे तर सगळ्यात शेवटचा मुद्दा जो नमूद केला होता दहावा, काय पोलीस व मिलिटरी, बाकी आहेत ना वरती MES आहेत, NCPTC अराजपत्रित गट ब व गट क आहेत, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे आहेत, बँक म्हणजे IBPS चे आहेत, रेल्वेचे आहेत, त्याचा प्रत्येकाचा कालावधी दिलेला आहे आणि त्यांचं विद्यावेतन, त्यांची विद्यार्थी संख्या आणि विद्यावेतन दिलेले. आपल्या दृष्टीने पोलीस व मिलिटरी भरती म्हणजे याच्या अगोदरच आपल्याला नमुना लक्षात येईल, त्याद्वारे 6 महिन्याचा कालावधी होता तो प्रशिक्षणाचा आणि 3000 विद्यार्थ्यांसाठी म्हणजे 3000 विद्यार्थी यासाठी सिलेक्टेड केले गेले होते, मोफत प्रशिक्षण होतं. आणि हे महत्वाचं आहे, विद्यावेतन प्रति 10,000 महिना या अनुषंगिक आणि लाभार्थ्याला 12,000 प्रति विद्यार्थी अनुवंशिक लाभ सुद्धा, म्हणजे अनुषंगिक लाभानुसार सुद्धा आणखीन 12,000 त्या विद्यार्थ्यांना मिळणार. या संदर्भामध्ये आपल्याला या गोष्टी नमूद दिसत आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक खूप महत्त्वपूर्ण अशी बातमी, जेणेकरून विद्यार्थ्यांना इथून पुढे जी कारवाई करायची आहे, प्रोसेस करायची आहे, या संदर्भात इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला सतत तुमच्या सोबत असणारे, त्याची असणारी प्रोसेस, फॉर्म कशा पद्धतीने सबमिट केला जातो, त्या सगळ्या गोष्टीमध्ये सहकार्य केलं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, याही अगोदर बऱ्याचशा अशा सूचना आपल्याला येत राहत होत्या त्यासाठी कागदपत्र कशा पद्धतीने पूर्तता करायची आहे, सगळ्यांसाठी ओव्हरऑल आपल्याला महत्त्वाच्या सूचना या आपल्या वेबसाईटवरती, त्या वेबसाईटशी संलग्न राहत चला, वेगवेगळं त्याच्यावरती सूचनापत्रक जाहीर होतं, असे नमुने तुमच्यासाठी दिलेत. आपल्या दृष्टीने महत्त्वाचं काय आहे तर कागदपत्रांची पूर्तता कशा पद्धतीने करायची, म्हणजे जे विद्यार्थी याच्यासाठी पात्र आहेत, कशासाठी, या योजनेसाठी पात्र आहेत, त्यांनी आता इथून पुढे कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करायची. सगळ्यात पहिल्यांदा संबंधित प्रवेशपत्रिका ऑनलाईन पोर्टलवर अपडेट केलेली मूळ विनंती अर्ज म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म, म्हणजे हा नंतरचा, एकदा तुम्ही ते एक्झाम दिली, CET दिली, त्यानंतर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आवश्यक आहे, जो ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या सोबत ठेवायचा आहे. पुढे 10वीचं प्रमाणपत्र असेल, 12वीचं पदवी मिळवली असेल तर पदवीचं प्रमाणपत्र, पदव्युत्तर म्हणजे बंधनकारक नाही पदव्युत्तर म्हणा, पण असेल तर अडचण नाही. अर्जदाराचा अनुसूचित जाती प्रमाणपत्र, महाराष्ट्र रहिवासी असल्याचा डोमासाईल त्याचं प्रमाणपत्र, आधार कार्ड तर आवश्यकच आहे, अर्ज पॅन कार्ड म्हणजे त्याची काही बंधन नाही, पण असेल तरी काही अडचण नाही. बाकी बँक पासबुक तर अवश्य लागणारच, ते सुद्धा कसं राष्ट्रीयकृत बँकेचं, हे सगळ्या पुढच्या प्रोसेस, पण तुमच्याकडे आत्तापासूनच त्या कागदपत्रांची पूर्तता असणं अपेक्षित आहे. दिव्यांग असाल तर त्या दिव्यांगाचा दाखला सुद्धा अपेक्षित आहे. अर्जदार अनाथ असल्यास त्या तोही, बाकीच्या सर्व गोष्टी. आणखी महत्वाचं, 3 वर्षाचा वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असलेल्या उत्पन्नाचा मूळ दाखला तो सुद्धा अगदी अधिकृत असा तहसीलदाराच्या कार्यालयाने निर्गमित केलेला असावा. स्वयं घोषणापत्र, प्रवेश अर्ज, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. फक्त अगोदर तुम्हाला फॉर्म भरताना त्या गोष्टी तुम्हाला तिथं टाईप करून म्हणजे सर्व गोष्टी फॉर्ममध्ये सबमिट कराव्या लागणार आहेत. आणि प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही CET देऊन ज्यावेळेस निवड प्रक्रिया होईल त्यावेळेस तुम्हाला त्या कागदपत्राचं व्हेरिफिकेशन होईल, त्यासाठी ही सगळी कागदपत्र तुमच्याकडं असणं अपेक्षित आहे, बरोबर. बाकी तुम्ही तिथे ज्यावेळेस प्रत्यक्षात एखाद्या ठिकाणी फॉर्म भरता आहात त्यासाठी तुम्हाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी आहेत. बाकीच्या गोष्टी तर आपण सांगतो, एक फॉर्मचा नमुना दाखवतोय आपण कशा पद्धतीने आपल्याला फॉर्म मिळतो. ज्यावेळेस एखादा साइन अप करायचा असेल, म्हणजे थोडक्यात तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा असेल तर साधारणतः first name, middle name, last name यापर्यंत आपल्याला त्या गोष्टी नमूद करायच्या आहेत. ईमेल ID करायचा आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन करायचं. कुठलाही फॉर्म भरताना आपल्याला माहिती आहे सगळ्यात पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करावं लागतं, ज्यामध्ये तुमचा स्वतःचा एक नंबर क्रिएट होईल आणि पुढे जाऊन मग तुम्हाला त्या संपूर्ण पर्सनल डिटेल्स त्यामध्ये सबमिट. फक्त आपण एक फोटो बघतोय ज्यामध्ये तुम्हाला पुढे ती कारवाई करावी लागेल. प्रत्यक्षात ज्यावेळेस फॉर्म सुरू होतील, अर्ज सुरू होतील, त्यामध्ये सगळ्या गोष्टीची तुम्हाला पूर्तता करावी लागेल. Important information to know before the filling form. अगोदर फॉर्म भरताना कोणकोणत्या गोष्टी असणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये बेसिक इन्फॉर्मेशन, तुमची वैयक्तिक माहिती जी सुरुवातीला भरली, information about application for section म्हणजे तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंट्स असणं अपेक्षित आहे, अपलोड करायचे आहेत पुढं, त्याही गोष्टी आपल्याला तिथं आवश्यक आहेत. इथं दिसतंय आपल्याला एक नमुना दिसतोय, फक्त हा नमुना आहे. तुम्ही प्रत्यक्ष फॉर्म भरताना त्या सगळ्या गोष्टी पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला मी अगोदरच सांगितलं की डॉक्युमेंट सगळे पूर्तता करा, तुम्ही अपलोड करण्यासाठी ते आवश्यक पडतील. पुढे बाकीच्या गोष्टी आपल्याला दिसतील, सगळे अपलोड करण्यासाठी तुम्हाला सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट त्याच्यावरती संपूर्ण क्लॅरिटी असणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अडचणी येणार नाही. त्यामुळे ती प्रोसेस व्यवस्थित कंप्लीट करून घ्या. जे जुने विद्यार्थी याच्या अगोदर या योजनेचा लाभ घेतलेला आहे यांच्याशीही संपर्क साधा, नक्कीच तुम्हाला ते सर्व काही सहकार्य करतील, कारण त्यातून त्यांना जे आलेले अनुभव असतील त्यांच्याशी शेअर करा. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्या सतत सोबत असणार आहे यासाठी, कारण ज्या ज्या काही आवश्यक गोष्टी असतील, कागदपत्रांची पूर्तता असेल, फॉर्म कशा पद्धतीने सबमिट करायचा आहे, त्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे अपेक्षित आहे, या सगळ्या गोष्टीची अजिबात लोड घ्यायचं नाही. सगळ्या गोष्टींची पूर्तता, सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला करून दिली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे पुण्याची अकॅडमी असेल किंवा नाशिकची अकॅडमी असेल, यामध्ये संपूर्ण याद्वारे तुम्हाला संपूर्ण गोष्टी पुरवल्या जातील. आपला एक नंबर नोट डाऊन करून घ्या की ज्यामध्ये तुम्हाला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा नंबर तर तुमच्याकडे आहेच आहे, ज्या काही नाशिकचा आहे तो सुद्धा सबमिट करून एक लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला तो उपयुक्त असा ठरेल. की यामध्ये बघा नंबर लिहितोय मी 9119587191. या इन्फिनिटी अकॅडमी जी आपलं उपाध्ये बिल्डिंग नाशिक या ठिकाणी असणारी जी आपली ही जी शाखा आहे या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण गोष्टीची माहितीची पूर्तता होईलच होईल. ठीक आहे, बाकी काही अपडेट असतील तर वारंवार या चॅनल थ्रू तुम्हाला दिले जातील. त्यामुळे चॅनलला नवीन असताल आणि त्यातली त्यात ते हे विद्यार्थी याच्याशी संलग्न असतील त्यांच्यासाठी इथून पुढे हा चॅनल अत्यंत महत्त्वाचा आहे. खूप सुंदर अशी योजना आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी लाभ घेतील. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी सतत तुमच्या सोबत असेल, नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीचं सहकार्य असेल. त्यामुळे इथून पुढे अपडेट वेळच्या वेळी जाणून घ्या. चला पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.